विक्रांतने एकदा पावनीकडे पाहिलं आणि मग आजीसाहेब, आबासाहेबांकडे. मला मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय माझ्या आणि पावनीच्या नात्याबद्दल. विक्रांत त्या दोघांसमोर उभा होत म्हणाला. आता पुढे. त्याने तसं म्हटलं आणि पावनी जवळ जात तिचा हात हातात घेतला. तिला आश्वस्त करण्यासाठी. अगदी तसंच जसं त्याने घडलेल्या साऱ्या प्रकाराची जबाबदारी स्वतःवर घेतली होती. तिचं हृदय जे अजूनही नॉर्मल झालं नव्हतं आता जास्तच जोराने पळायला लागलं. या दिवसाची भीती तिलाही होती. त्या दोघांसमोर सत्य ठेवल्यावर ते नेमके कसे रिॲक्ट करतील? प्रत्येक वेळी हा विचार मनात आला की ती अस्वस्थ व्हायची. पण विक्रांतवर पूर्ण विश्वास होता तिचा. तो सगळं नीट करेल. त्याने घेतलेला प्रत्येक निर्णय नक्कीच योग्य असेल. कदाचित हीच योग्य वेळ होती आजीसाहेब आणि आबासाहेबांना खरं काय ते सांगायची. त्याने विचार करूनच हा निर्णय घेतला होता हे ती त्याच्या डोळ्यात पाहून वाचू शकत होती. आपल्या तळव्याच्या आणि नजरेच्या स्पर्शाने तिला धीर देण्याचा प्रयत्न केला त्याने. हर्षललाही टेन्शन आलं. आता काय होईल? त्या दोघांना खरं कळल्यावर ते कसे रिॲक्ट करतील? आता झालेला आघात ताजाच होता. खरं तर विक्रांतला त्याच्या आणि पावनीच्या लग्नाचं सत्य एवढ्यात आजीसाहेब आणि आबासाहेबांसमोर मांडायचं नव्हतं. कदाचित त्यांचं बाळ जन्माला आल्यावर सांगितलं असतं त्याने. पण जगदीश राजपूतने आबासाहेबांसोबत त्याच्या घरच्यांसोबत केलेला विश्वासघात पाहून तुटलेले, हेलावून गेलेले आबासाहेब पाहून त्याने राहावल्या गेलं नाही. तेवढी वाट तो पाहू शकत नव्हता. कारण कुठच्या बाहेरच्या माणसाने दगाबाजी केल्यावर जर ते अशा प्रकारे आतून तुटू शकतात, विखरू शकतात, तर जर उद्या त्यांना खरं काय ते कळल्यावर आपल्या नातवानेच एवढे दिवस आपल्याला फसवलं ही गोष्ट, ही जाणीव त्यांना मुळासकट उखडून टाकायला पुरेशी होती. वेळ हातात असतानाही त्यांना सत्य सांगितलं नाही म्हणून त्यांनी आपल्याला कधीच माफ केलं नाही तर? त्या दोघांना त्या दोघांनी कायमची आपल्याकडे पाठ फिरवली तर? त्यांचा राग, रुसवा सगळं मान्य होतं, पण त्यांचा दुरावा नाही. कधीच नाही. त्या दोघांशिवाय होतंच कोण त्यालाही? पावनी स्वतःच्या हृदयावर घेऊन वावरत असलेल्या ओझ्याची कल्पना आली त्याला. आत्म्यावर मनभर भार असताना चेहऱ्यावर, ओठांवर हलकं हसू ठेवणं किती जिकरीचं काम होतं. बरं, एक वेळ त्याला चुकीचं समजलं असतं त्या दोघांनी तर त्याने सहन केलं असतं. मान्य केलं असतं. पण जर पावनीला त्यांनी त्याच रांगेत उभं केलं तर ते मात्र त्याच्याने सहन झालं नसतं. तो ते सहनच करू शकणार नव्हता. इतक्या कमी दिवसात खूप महत्त्वाचे झाले होते आजीसाहेब, बाबासाहेब आणि विराज तिच्या आयुष्यात. विक्रांतप्रमाणेच तिचं आयुष्य त्या तिघांभोवती फिरत होतं. त्यांच्याकडून झालेल्या आरोपानंतर तर ती उद्ध्वस्त झाली असती. तिची काही चूक नसताना आधी बरेच सहन करावं लागलं होतं तिला. म्हणून परिणाम जे काही होतील त्याने सगळ्यांना समोर जायची तयारी दाखवली. पण आज खरं काय ते त्यांना सांगून हा भार कायमचा उतरवायचा होणार करणार होता. तुम्हा दोघांच्या बाबतीत? अजूनही न सावरलेल्या आजीसाहेबांनी त्याच्याकडे पाहत विचारलं. हो आजीसाहेब, माझ्या आणि पावनीच्या बाबतीत. आमच्या लग्नाच्या बाबतीत. तो म्हणाला तसं त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं.
नजरेत बरेच प्रश्न आणि आश्चर्य. पावनीने तर डोळे घट्ट मिटून घेतले होते. आमचा आमचा प्रेमविवाह नाही. आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं होतं आजीसाहेब. आबासाहेब, हेच खरं आहे. हृदयावर दगड ठेवून शेवटी त्याने तोंडातून शब्द बाहेर काढले. Contract marriage? अविश्वासाने हलकेसे शब्द उमटले आबासाहेबांच्या ओठांमधून. हो आबासाहेब, मला कल्पना आहे मी खोटं बोललोय तुमच्यासोबत. एक प्रकारे फसवलं आहे मी तुम्हाला. पण प्लीज प्लीज माझं सगळं एकदा नीट ऐकून घ्या. त्याच्याशी बोलल्यावर आजीसाहेबांनी पावनीकडे पाहिलं तर तिने खाली मान घातली होती आणि तिने खाली घातलेली मान विक्रांत खरं सांगतोय हे सांगायला पुरेसं होतं. मी मी पावनीला मागच्या काही वर्षांपासून ओळखतो. हे जे मी तुम्हाला सांगितलं ते साफ साफ खोटं होतं. माझी आणि तिची ओळख फार तर फार दोन अडीच महिन्यांपूर्वीची. खरं तर ज्या दिवशी मी पावनीसोबत लग्न केलं त्या दिवशी पहिल्यांदा पाहिलंय मी तिला. म्हणजे ते लग्न, तुमचं एकामेकांवर प्रेम आहे हे सांगणं, पावनीचं प्रेग्नेंट असणं, सगळं सगळं खोटं बोललास तू? आम्हाला मूर्ख बनवलंस? दगा दिलास आम्हाला? बोलताना आजीसाहेबांचा आवाज कापत होता. शब्द अक्षरशः थरथरत होते. आबासाहेबांची नजर अविश्वासाने कधी नव्हे ते पावनी आणि विक्रांतवर फिरत होती. हो, तानियासोबत लग्न करण्याचा दबाव होता माझ्यावर आणि तेच टाळायला हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं ऑप्शन शोधलं मी. मी म्हणालो तसं ती पहिली भेट वाटली मला, पण पावनीसोबत काही महिन्यांची साथ असेल हा विचार करून लग्न केलं होतं मी तिच्यासोबत. पण तसं असलं तरी विधात्याला वेगळंच काहीतरी मान्य होतं. आमची भेट आणि जन्मभराची साथ तुझ्या पांडुरंगाने आधीच ठरवली होती. तेवढं बोलून विक्रांतने काय घडलं ते सगळं सांगायला सुरुवात केली. माझी आणि पावनीची पहिली भेट झाली ती एका पबमध्ये. रगजी जगदीश राजपूतने खेळलेल्या एका डावामुळे मी आणि पावनी जवळ आलो. त्याचा काय संबंध इथे? त्याचा संबंध आहे आबासाहेब. मला बदनाम करायला, तुमच्या नजरेत पाडायला त्याने हा डाव खेळला होता. आणि जसजसं विक्रांतने समोर सांगायला सुरुवात केली, आजीसाहेब आबासाहेबांच्या चेहऱ्यांवरचे एक्सप्रेशन बदलत गेले. दुःख, फसवल्या गेल्याची भावना, चीड, राग सगळंच होतं त्यात. स्पेशली पावनी त्या घरातून निघून गेल्यावर जे काही कारण विक्रांत सांगणार होता ते ऐकून आजीसाहेबांना प्रचंड चीड आली. विक्रांत, अरे असा कसा वागला असा आमच्यासोबत? तानियासोबत लग्न नव्हतं करायचं म्हणून हा एवढा मोठा बनाव केला, एवढा मोठा दगा. तू अभिमान होतास रे आमचा. काहीही झालं तरी कधीही कुणासोबत दगाबाजी करणार नाही हा विश्वास होता मला तुझ्याबद्दल, आणि तू तर आमच्याच सोबतच. हे परमेश्वरा, पांडुरंगा, आज काय काय दाखवणार आहेस तू मला? प्रचंड दुखावल्या गेल्या होत्या आजीसाहेब. माफ करा आजीसाहेब मला. चूक केली मी, पण त्यावेळी हा एकच मार्ग दिसला या सगळ्यातून बाहेर पडायचा. आबासाहेबांनी जगदीश राजपूतला माझं लग्न तानियासोबतच होईल म्हणून शब्द देऊन ठेवलेला आणि मला त्या मुलीसोबत कधीच लग्न करायचं नव्हतं. जगदीश राजपूतची चाल त्याच्यावरच उलटी पाडायला हा एकच उपाय होता माझ्या माझ्याजवळ त्यावेळी आणि तोच अवलंबला मी.
तुमच्या भावनांसोबत खेळलो, फसवलं मी तुम्हाला. सगळं मान्य. तुमचा अपराधी आहे मी. बोलताना त्याच्या चेहऱ्यावर गिल्ट होतं. नुपूरसोबत बोलल्यावर जेव्हा मला कळलं की ती मुलगी आणखी कोणी नसून पावनीच आहे, त्यावेळी मीही शॉक झालो. सगळंच अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी. पावनीला सांगणार होतो, पण त्याआधीच तिला कळलं. म्हणजे हे मूल तुझं आहे हे तुला कळलं म्हणून तू तिला कायमचा या घरात ठेवून घ्यायला तयार झाला? आबासाहेबांनी जरब असलेल्या आवाजात त्याला प्रश्न विचारला. अर्थात हे उत्तर जाणून घेणं खूप महत्वाचं होतं त्यांच्यासाठी. त्याच्यावरच त्यांचा पूर्ण पुढचा निर्णय डिपेंड होता. तुम्ही कदाचित विश्वास ठेवणार नाही माझ्यावर, पण असं नव्हतं हे कळण्याआधीच आवडायला लागली होती ती मला. खेचल्या चाललो होतो मी तिच्याकडे. तिचा चांगुलपणा, प्रामाणिकपणा, निरागसपणा या सगळ्यांमुळे बांधला जात होता तिच्यासोबत. तिचं तुमच्यासोबत, आजीसाहेबांसोबतचं, विराजसोबतचं आपुलकीने वागणं सगळं स्पर्शून गेलं माझ्या मनाला. या खोट्या पलीकडे इतके दिवस या घरात वावरणारी पावनी अंतर्बाह्य खरी आहे. तिने या घरातल्या माणसांवर केलेल्या प्रेमाला, काळजीला कुठलाच खोटेपणाचा लवलेशही नाही. तो पावनीकडे पाहत आत्मविश्वासाने म्हणाला. त्याच्या प्रत्येक शब्दात त्याचा तिच्यावर असलेला विश्वास झळकत होता. आजीसाहेब बाबासाहेबांच्या अनुभवी डोळ्यांना सुद्धा माणसांची पारख होती. पावनी या घरात आली तेव्हापासून तिचं वागणं तिच्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब होतं. विक्रांत म्हणाला तसं खरंच निरागस निर्मळ होती ती. त्या दोघांसाठी, विराजसाठी तिने जे काही केलं ते अगदी मनापासून. घरातल्या नोकर माणसांशी सुद्धा अदबीने, प्रेमाने वागायची. त्यांना सुद्धा माया लावली होती तिने. आबासाहेब, आजीसाहेब, हे सगळं जे झालं त्याला मी जबाबदार आहे. पावनीची यात काहीच चूक नाही. तिचा नाईलाज होता आणि त्या नाईलाजाचा फायदा उचलला मी. खरं तर प्रेग्नंट असल्याचं सांगणार नव्हतो तुम्हाला, पण तुम्ही आमचं लग्न मान्य करायला तयार नव्हतात. ती प्रेग्नंट आहे हे कळल्यावर तुम्ही नक्कीच मनाविरुद्ध का होईना हे लग्न ऍक्सेप्ट केलं असतं, याची पूर्ण खात्री होती मला. पावनी निर्दोष, बेदाग आहे. तिने नाईलाजाने या सगळ्यात माझ्यासोबत उडी मारली आपल्या बाळासाठी. तुम्हा दोघांशी, विराशी खोटं बोलतोय आपण, हा सल कायम बोचत राहिला तिच्या मनाला, आत्म्याला. तिने कित्येक वेळा ही गोष्ट मला बोलूनही दाखवली. या घरात आल्यावर इथल्या ऐशोआरामात सुद्धा तिला कुठल्याच गोष्टीचा मोह नव्हता. कसला मोह होता तर तो तुम्हा दोघांच्या प्रेमाचा. कारण आयुष्यभर पारखी राहिलीये ती या प्रेमाला. शेवटचं वाक्य बोलताना त्याने पावनीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ते अश्रू त्याच्यावर प्रेमाचा, आभाराचा, विश्वासाचा वर्षाव करत होते. Pavani is pure soul Abasaheb. इथे आल्यापासून इथल्या सुखवस्तू उपभोगण्यात तिला कधीच रस नव्हता.
महागड्या साड्या आणि दागिने घालून मिरवण्यापेक्षा तुम्हा दोघांच्या सहवासातले मायेचे, प्रेमाचे क्षण जास्त अलौकिक होते तिच्यासाठी. तेच वेचले तिने. ज्या कुठल्या शक्तीमुळे आज ती माझ्यासोबत आहे, माझ्या आयुष्यात आहे, त्यासाठी मी कायम ऋणी राहील. तिच्या सहवासाने, तिच्या विचारांनी बदललं मला, अगदी अंतर्बाह्य. विक्रांतचं बोलणं ऐकून पावनीला आणखीनच भरून आलं. मी आयुष्यभर तुझी साथ देईल त्याचे शब्द पूर्ण पाळत होता तो. एवढे की घडलेल्या साऱ्या गोष्टींचा भार स्वतःच्या डोक्यावर घेतला त्याने. केलेल्या न केलेल्या सगळ्या चुकांचं प्रायश्चित्त केलं. पण त्याचं होतं तेवढंच तिचंही प्रेम होतं त्याच्यावर. त्याची अर्धांगिनी होती ती. त्याच्या प्रत्येक गोष्टीतला अर्धा वाटा उचलणारी. मग तो सुखाचा असो किंवा दुःखाचा, जबाबदारीचा असो नाहीतर हातून घडून गेलेल्या चुकीचा, कुठेच मागे राहणार नव्हती. मग इथे तरी त्याला कसं सहन करून देणार होती सगळं? डोळे पुसत ती आजीसाहेब आणि आबासाहेबांसमोर येऊन उभी राहिली आणि अगदी हात जोडून त्यांना म्हणाली, तुमची माफी मागावी कदाचित हा अधिकार नसेल माझ्याकडे. चूकच एवढी मोठी घडली आहे माझ्याकडून. सगळी चूक विक्रांतची नाही आजीसाहेब, आबासाहेब. माझाही स्वार्थ होताच की त्यात. पण माझ्यावरचं त्यांचं प्रेम म्हणून मला या सगळ्यापासून वाचवून पाहतात येते. या सगळ्यात मी सुद्धा तेवढीच चुकीची आहे, तेवढीच अपराधी आहे. पण खरंच विश्वास ठेवा आमच्यावर. तुमच्याशी खोटं बोलताना आतल्या आत मन धिक्कारायचं मला माझं. प्रत्येक वेळी स्वतःच्या नजरेत पडत होते मी. तुम्ही माझ्यावर दाखवलेला विश्वास, त्यासोबतच तुमच्या भावनांसोबत खेळले मी. जे प्रेम, जे वात्सल्य, जे कुटुंब ज्याचा आधार आजवर कधीच मिळाला नव्हता मला, ते सुख या घराने दिलं, इथल्या माणसांनी दिलं. पण मी काय केलं? फसवलं तुम्हाला. अगदी धादांत खोटं बोलली तुमच्यासोबत. आमची वेळ निभवून नेण्यासाठी वापर केला आम्ही तुम्हा दोघांचा, तुमच्या भावनांचा, तुमच्या प्रेमाचा. तुम्ही द्याल ती शिक्षा मान्य असेल मला. तुम्हाला खूप दुखावलं आहे मी, पण प्लीज तुम्ही विक्रांतवर राग धरू नका. त्यांचं खूप प्रेम आहे तुम्हा दोघांवर. तुम्हा दोघांशिवाय नाही राहू शकणार ते. आईबाबांना तर गमावलं आहे त्यांनी. आता तुम्ही दोघंच आहात त्यांच्यासाठी. हवं तर मी निघून जाईल इथून कायमची. विक्रांतला मोकळं करेल या सगळ्या बंधनातून. पण प्लीज तुम्ही विक्रांतवर राग नका धरू. ती हात जोडून रडत विनवणी करत होती. विक्रांतला सोडून जाण्याच्या विचारानेच आतल्या आत ढासळत चालली होती. पण त्याच्या सुखासाठी काहीही करायला तयार होती. त्याचं कुटुंब त्याच्यापासून दुरावू नये एवढीच तिची इच्छा होती. ज्या गोष्टीसाठी ती स्वतः तरसली आहे त्या गोष्टीपासून त्याला कशी दुरावू देणार होती? भलेही मग तिने रंगवलेल्या त्या सुखी कुटुंबाच्या चित्रातून तिला बाहेर पडावं लागेल. आजीसाहेब आणि आबासाहेबांनी दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. चूक तर झालीच होती त्यांची. त्यांनी त्या दोघांसोबत खोटं बोलून, त्यांना फसवून त्यांना धोका दिलेला. पण आज स्वतःहून त्यांनी त्यांची चूक मान्य केली. कदाचित त्या दोघांनी सांगितलं नसतं तर हे सत्य कधीच बाहेर आलं नसतं. पण खोटेपणाची पाठ सोडत सत्याच्या वाटेवर पाऊल ठेवत होणाऱ्या परिणामांची तमा न बाळगता खरं सांगायची हिंमत केली होती दोघांनी. शिवाय ज्या परिस्थितीत दोघांची भेट झाली, दोघं एकमेकांजवळ आले, त्यात बघायला गेलं तर त्या दोघांपैकी कुणाचीच चूक नव्हती.
परिस्थितीच्या हातचं बाहुले बनले होते दोघेही त्यावेळी. अर्थात त्यानंतर विक्रांतने जो विचार केला त्याचा रागच आला आबासाहेबांना. पण विक्रांत म्हणाला तसंच खरंच त्यांची गाठ वरच्या विधात्याने बांधली असेल. म्हणूनच तर एवढ्या योगायोगानंतरही दोघे आज एकत्र होते. फक्त एकत्रच नव्हते तर एका एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते. दिसत होतं ते दोघांच्याही डोळ्यांमध्ये. एकदा आजीसाहेबांकडे पाहून आबासाहेबांनी हात पाठीमागे बांधत बोलायला सुरुवात केली. विक्रांत, पावनी, खोटं हे खोटंच असतं. कुठल्याही परिस्थितीत बोलल्या गेलं तरी त्याला खरेपणाचा मुलामा देता येत नाही. तुम्हा दोघांना माफ करावं अशी एकही जागा सोडली नाहीये तुम्ही. म्हणून तुम्हा दोघांना शिक्षा तर मिळणारच. आबासाहेबांच्या चेहऱ्यावरचे गंभीर भाव पाहून पावनीला आणखीनच भीती वाटली. विक्रांतही घाबरला. पण आता मागे फिरणार नव्हता तो. जे असेल ते ॲक्सेप्ट करायची त्याची तयारी होती. आणि तुम्हा दोघांची शिक्षा ही आहे की तुम्ही दोघांनी कायम सोबत राहायचं. असंच एकमेकांची साथ देत, एकमेकांचा हात हातात घट्ट धरून, याच घरात आम्हा सगळ्यांसोबत. आजीसाहेब म्हणाल्या तसं पावनीने अविश्वासाने त्यांच्याकडे पाहतच राहिली. हो बाळा, अगं या घराची भाग्यलक्ष्मी आहेस तू. माझ्या विक्रांतचं सुख आहेस, त्याचं आयुष्य आहेस. तुला या घरातून बरी जाऊ देईल मी? हे घर तुझं आहे आणि ही माणसंही तुझी आहे. तुझं कुटुंब आहे ते. या तुझ्या कुटुंबाला सोडून जाण्याचं बोलतेस म्हणे तू? कधीच नाही. आबासाहेब म्हणाले तसं तिने आजीसाहेबांकडे पाहिलं तर डोळ्यातलं पाणी पुसत गालात मंद हसत होत्या त्या. तिने समोर येत त्यांच्या कुशीत शिरत रडायला सुरुवात केली. हृदयावरचं खूप मोठं ओझं निवळलं होतं. त्या दोघांनी माफ केलं आपल्याला या गोष्टीचा आनंद तिच्या अश्रूवाटे बाहेर पडत होता. विक्रांतलाही राहायला गेलं नाही. त्याचेही डोळे गळायला लागले. आबासाहेबांनी हात पसरले तसं जाऊन त्याने आबासाहेबांना कडकडून मिठी मारली. Thank you, thank you so much Abasaheb. तुम्ही माफ केलं आम्हाला. माफ तर केलं पण याची भरपाई करावी लागेल तुला. ते त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाले. तुम्ही म्हणाल ते ऐकेल मी. तुम्ही जसं म्हणाल तसं वागेल. माझ्या सुनेची छान काळजी घ्यायची आणि हो, आणखी एक नातवंड पाहिजे हं आम्हाला. म्हणजे माझी आणि तुझ्या आजीसाहेबांची रोजची भांडणं होणार नाही. नाहीतर माझा नातू नाहीतर माझी नात माझ्या वाट्यालाच येणार नाही. आबासाहेब म्हणाले तसं विक्रांतने होकारार्थी मान हलवून पुन्हा त्यांना मिठी मारली आणि पावनीने लाजून आजीसाहेबांच्या कुशीत चेहरा लपवला. हर्षलनेही हुश्श केलं. त्याने जवळ जात विक्रांतच्या पाठीवर थोपटलं तसं विक्रांतने त्यालाही मिठी मारली. माझीही नजर आहे बरं तुझ्यावर. माझ्या बहिणीच्या डोळ्यात एक अश्रूही नको मला इथून पुढे. त्याला गोड धमकी देत हर्षल म्हणाला.
Don't वरी. तुझ्या बहिणीला एवढं खुश ठेवेल ना मी की तिच्या सुखाची नजर काढावी लागेल तुला. It's promise. त्याने हर्षलचा हात हातात घेत म्हटलं. पावनीला तर सगळं स्वप्नवत वाटत होतं. आजच्या एका दिवसात किती घडामोडी, किती साऱ्या गोष्टी घडून गेल्या होत्या. दुःखाच्या, अडचणींच्या वाटेवरून चालत फायनली तिच्या आयुष्याची गाडी सुखाच्या मुक्कामाला येऊन पोचली होती आणि ती सुद्धा कायमची. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया उद्या पुढच्या भागात. तोवर ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा. इथून पुढे तर खरी सुरुवात होणार आहे आपल्या कथेची. सो वाचायला आणि ऐकायला विसरू नका. Till then, good bye, take care.